जुक्टा संघटनेच्या वतीने कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांचा करण्यात आला जाहीर सत्कार. नांदेड शहरातील पीपल्स महाविद्यालयातील नरहर कुरुंदकर सभागृह येथे दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना जुक्टा यांच्या वतीने कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांचा जाहीर सत्कार सोहळा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख पाहुण्यांनी उपस्थितांसमोर आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षा नांदेड एज्युकेशन सोसायटीच्या सचिव प्राध्यापक सौ श्यामल पत्की, प्रमुख उपस्थिती म्हणून लातूरचे विभागीय उपसंचालक डॉक्टर गणपतराव मोरे, नांदेड एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष C A doctor Pravin Patil, science कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर you Gavai, people's कॉलेजचे उपप्राचार्य डॉक्टर सचिन पवार, जुक्टा संघटनेचे अध्यक्ष संभाजी वडजे, सचिव नारायण गाडवे, जुक्टा संघटनेचे मार्गदर्शक प्राध्यापक मुकुंद बोकारे यांची यावेळी उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक नारायण गाडवे, सूत्रसंचालन प्राध्यापक विजय कदम, आभार प्रदर्शन डॉक्टर किशन गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक मारुती सितळे, प्राध्यापक विनायक देव, प्राध्यापक क्षमा करजगावकर, प्राध्यापक सुजाता कांबळे यांनी यावेळी परिश्रम घेतले.
नांदेड जिल्हा जुक्टा संघटनेनं आज जो शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा हा सन्मान केला, हा राज्याच्या इतिहासामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे की ज्याच्यामध्ये अकरा शिक्षकांनी की बालभारतीच्या सदस्य मंडळावर काम करणारे आहेत. जवळपास अकरा लोक हे पी एच डी अवॉर्ड झालेले आहेत. त्याचबरोबर उत्कृष्ट शिक्षक, उत्कृष्ट केंद्र संचालक, उत्कृष्ट सेवा योजना, त्याचबरोबर नेटसेट या क्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्ती आणि असा हा एक अत्यंत चांगला असा ज्युनियर कॉलेजमधील प्राध्यापकांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सुंदर असा कार्यक्रम आहे आणि यापुढेही असेच कार्यक्रम करत राहावं की जेणेकरून शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल. कार्यक्रमासाठी या अध्यक्ष म्हणून स श्रीमती श्यामल पत्की मॅडम, त्याचबरोबर नांदेड एज्युकेशन सोसायटीचे सचिव पाटील सर, माझे सहकारी शिक्षणाधिकारी सलगर सर, दुसरे शिक्षणाधिकारी दिलीप बनसोडे सर, पाचंगे सर, त्याचबरोबर संघटनेचे बोकारे सर, संभाजी वडणे सर, त्या गाडवे सर, त्याचबरोबर या एन एस सायन्स महाविद्यालयाचे प्राचार्य Gavai sir, Sachin Pawar sir, Narayan Shinde sir हे सर्व या क्षेत्रातले अधिकारी कर्मचारी उपस्थित. शिक्षकांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे, त्याच्यामुळेच आज त्यांचा सन्मान केलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांना पुढील चांगलं काम करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
नांदेड जिल्हा कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेमार्फत शिक्षकांनी शिक्षकाचे कार्य करतेवेळी त्यांनी जे विशेष असं काही म्हणजे प्राप्त केलेलं आहे, जसं की बालभारतीवर यांची निवड झालेली आहे, आदर्श शिक्षक, संशोधन किंवा इतर विषयामध्ये यांनी काही वेगळं असं प्राप्त म्हणजे आदर्श केंद्र संचालक असे आम्ही शिक्षकाचा एक सन्मान वाढावा म्हणून या कार्यक्रमासाठी आवर्जून या विभागाचे आपले शिक्षण उपसंचालक माननीय डॉक्टर गणपतरावजी मोरे यांना आमंत्रण दिलं आणि त्या आमंत्रणाला आमचं उपस्थित राहून आमचा जो त्यांनी गौरव केला आणि या सर्व शिक्षकाबद्दल त्यांनी जे उद्गार वाक्य काढले त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि असेच प्रोग्राम याच्या पुढे घ्यावेत असे त्यांनी सूचन केलं. त्याप्रमाणे आम्ही या सूचनेचं पुढे पालन करू. यापूर्वी फार लहान प्रमाणात राबवला होता, पण हे हा जो आहे प्रथमच नांदेड जिल्ह्यातून बारा लोकांची अभ्यास मंडळावर अकरावी बारावीच्या बालभारतीवर निवड झालेली आहे आणि ही फार गौरव गौरव बात आहे. नांदेड जिल्ह्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षकांची निवड ही महाराष्ट्रामध्ये झालेली या जिल्ह्यासाठी एक फार मोठं कौतुकास्पद आहे आणि म्हणून आम्ही हा उपक्रम राबवला. या सर्व शिक्षकांना माननीय गणपतरावजी मोरे यांनी शुभेच्छा दिल्याच आहेत आणि जुक्टामार्फतसुद्धा या सर्व शिक्षकांना आमच्यातर्फे शुभेच्छा आहेत आणि यांनी असेच कार्य शिक्षकांचं कार्य करतेवेळी पुन्हा असून असा विकास करावा, विद्यार्थ्याच्या हितासाठी उपक्रम राबवावेत अशी मी अपेक्षा करतो.